दीपेश मात्रे फाउंडेशन यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वराज्य दहीकाला उत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन डोंबिवली पश्चिम येथे मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सम्राट चौक आयोजित करण्यात आल्याची माहिती माजी स्थायी समिती सभापती दीपेश मात्रे यांनी दिली आहे. स्वराज्य दहीकाला उत्सव निमित्ताने विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. तसेच दहीहंडी फोडण्याचा मान रिक्षाचालकांना देण्यात येणार आहे. याचे कारण रिक्षाचालक प्रामाणिकपणे रिक्षा चालवित असतात. रिक्षामध्ये वस्तू, बॅग, अन्य काही वस्तू राहिल्यास परत देतात, परंतु त्यांना पाहिजे तसा मान सन्मान देत नाहीत. त्यांच्याकडे वेगळ्या प्रकारे बघितले जाते. एखाद वेळेस व्यक्ती आजारी पडल्यास रुग्णवाहिका येण्याच्या अगोदर रिक्षावाला तेथे पोहोचतो. म्हणून या सर्व बाबींची दखल घेऊन रिक्षाचालकांना दहीहंडी फोडण्याचा मान मिळणार आहे. तसेच सहभागी झालेल्या गोविंद पथकांनी सलामी देण्यासाठी बक्षिसे ठेवण्यात आली आहे. तसेच संजू राठोड, विनायक माळीसह अन्य कलाकार यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसेच सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता कृष्ण जन्माष्टमी साजरी केला जाणार आहे. त्यानिमित्ताने भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच कमानी गेट लावले जाणार नाही, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही. कमानी लावू नये यासाठी आपण इतर पक्षाचीही बोलणार आहे असे सांगितले. दहीकाला उत्सवाचे निमंत्रण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाही दिले आहे, अशी माहिती दीपेश मात्रे यांनी दिली.
अ, यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे सत्तावीस तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान अ, दहीहंडी फोडण्याचा देतोय, जेणेकरून रिक्षावाल्यांच्या बद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो अ, रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षा चालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षा चालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतोय. रिक्षा चालकांना एक संधी देऊन रिक्षा चालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षा चालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षा चालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा अ, ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात. त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे. या वर्षी महिलांसाठी तर दरवर्षीच आपण हंडी करत असतो.
Bureau report, Indian T V news.